नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. जळकोट तालुक्यात अतिवृष्टी व ढगफुटीने शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात होकर्णा, वांजरवाडा, उमरदरा, केकत सिदगी, साटेवाडी, वडगाव परिसरात दिनांक 10 जून सोमवारी रोजी सकाळी 5 वाजताच्या दरम्यान ढगफुटी होऊन शेतात पाणी साचून नदीकाठची जमीन पाणी साचून खचून जाऊन शेतीचे प्रचंड नुकसान झाले. तसेच होकर्णा ते उमरदरा रस्त्यावर पुलावर मोठ्या प्रमाणात गाळ व शेतातील पालापाचोळा जमून पाणी शेतात शिरले. जेसीबीच्या साहाय्याने पाणी तर काढून देण्यात आले. शेतकऱ्याचे खचून गेलेले जमिनीचे पंचनामे करून शासनाने तात्काळ मदत करावी अशी मागणी शेतकरी दिगंबर पाटील, रामेश्वर पाटील, गोविंद गुट्टे, भास्कर पाटील, येलबा शेळके, चंद्रकांत मोरे, ज्ञानोबा बैलाळे यांनी केली आहे.
तालुक्यामध्ये होकर्णा वांजरवाडा परिसरामध्ये आज सायंकाळी 5च्या दरम्यान ढग सदृश परिस्थितीमध्ये ढगफुटी झाली आणि अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमध्ये प्रचंड प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले असून या ठिकाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी साचून जमीन खचून गेली असून शेतकऱ्यांना जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी काढून देण्याचं काम चालू असून याकडे जिल्हा प्रशासनाने व लोकप्रतिनिधीने याकडे विशेष लक्ष देऊन शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मी शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी मागणी करत आहे.
बोला.
मौजे होकर्णा जळकोट तालुका या ठिकाणी आपण पाहू शकतो की पहिल्या पावसामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाल्यामुळं या ठिकाणच्या जवळच्या ज्या जमिनी आहेत त्या ठिकाणी भरपूर माती वाहून गेलेली आहे आणि मग याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. कारण या ठिकाणी आपण पाहू शकतो की जेसीबीने या ठिकाणी आलेलं पाणी काढण्याचं काम चालू आहे आणि प्रचंड एका ढगफुटीसारखं पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यामुळे शासनाने याकडे तात्काळ लक्ष देऊन या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी ही माझ्याकडून आपणा सर्व शासन कर्त्यांना विनंती आहे.
मी होकर्णा येथील शेतकरी असून तालुका जळकोट, जिल्हा लातूर येथील माझ्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आज मृग नक्षत्राच्या ह्याच्यात आणि ढगफुटी अशी झालेली आहे. त्यामुळे माझ्या जमिनीचं, नदीकाठच्या जमिनीचं पूर्ण जमीन खचून जाऊन पूर्ण अशा प्रकारे पाणी साचलेलं होतं आणि पूर्ण हे माझ्या जमिनीतली जी माती आहे पूर्ण नदीच्या वाहून गेलेली आहे. त्यासाठी प्रशासनाला विनंती आहे की योग्य ती मदत करावी. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी कॅमेरामॅन किशोर कांबळेसोबत Maharashtra Police News 24 उपसंपादक गुलाब शेख. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.